काय काय त्रास होता आपल्याला?
पाठीचं वगैरे दुखत होतं.
आणि हा त्रास कधीपासून होता?
एक दोन तीन महिने झाले.
तीन महिने. एका ट्रीटमेंटमध्ये किती टक्के चांगलं वाटतंय?
पन्नास साठ टक्क्यापर्यंत फरक जाणवतो.
कसं वाटतंय?
ब मस्त वाटते सर.
मस्त वाटायले.
हो.
काय काय त्रास होता आपल्याला?
पाठीचं वगैरे दुखत होतं.
मानपाट कंबर दुखत होते.
हो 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 हो.
आणि हा त्रास कधीपासून होता?
एक दोन तीन महिने झाले.
तीन महिन्यापासून होता.
हो हो.
आज आपण अं, पहिल्यांदा ट्रीटमेंट केली.
हो.
एका ट्रीटमेंटमध्ये किती टक्के चांगलं वाटतंय?
पन्नास साठ टक्क्यापर्यंत फरक जाणवतो. म्हणजे हा हे जे सगळं जड पडलं होतं ते सगळं मोकळं वाटायला.
हा, सगळं मोकळं वाटायला. ओके.